नमस्कार मंडळी, मस्त अशी ताजी हिरवीगार शेपूची भाजी आहे. आसाममध्ये अशा वेगवेगळ्या भाज्या मिळतच नव्हत्या, काही त्या बेसिक फळभाज्या मिळायच्या तितक्याच, पण इथे दिल्लीला ना इतक्या मस्त ताज्या ताज्या सगळ्या भाज्या मिळत आहेत, त्यांना पाहून नवनवीन रेसिपी सुद्धा सुचत आहे. पण ही शेपू पाहून तुम्हाला वाटलं असेल आरती काय आज शेपूची रेसिपी दाखवते, घरातली मंडळी शेपू पाहून तर नाक मुरडतात. पण आज आपण शेपूपासून भाजी वगैरे अजिबात करणार नाहीये. अशी चटपटीत रेसिपी करणार आहोत की लहानांपासून मोठ्यांपर्यंत ज्यांना शेपू आवडत नाही ते सुद्धा ही रेसिपी मिटक्या मारत खातील आणि न आवडती शेपू सगळ्यांच्या आवडीची होईल. चला तर मग पटकन सुरुवात करूया. इथे मी एक जोडी शेपू घेतलेली आहे. शेपू तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता, त्याप्रमाणे पुढचे प्रमाण ठरेल. एक जोडी शेपू घेतली आहे, स्वच्छ निवडून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि संपूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे. एक तासभर तरी कॉटनच्या कापडावर पसरून ठेवायची किंवा वेळ मिळेल तसं पाणी निथळून घ्यायचं. शक्यतो शेपूमध्ये एक्स्ट्रा पाणी राहणार नाही या गोष्टीची काळजी घ्यायची. आता शेपू आपल्याला जमेल तितकी बारीक चिरून घ्यायची. चिरून झाल्यानंतर एखाद्या मोठ्या भांड्याने किंवा मग कप किंवा वाटीने शेपू मोजून घ्यायची. तर कपमध्ये भरताना थोडी दाबूनच भरायची. तर बरोबर 3 कप ही बारीक चिरलेली शेपू आहे. शेपू एका भांड्यामध्ये काढून घेतली. इथे पहा, शेपू ना जमेल तितकी छान अशी बारीक चिरून घ्यायची आणि धुवायचं सुद्धा मी सांगितलं आधीच धुवून घ्यायचं. शक्यतो शेपूमध्ये एक्स्ट्रा पाणी राहू द्यायचं नाही. आता एक ताजं ताजं वाटण करायचंय. 7 ते 8 लसूण पाकळ्या घ्यायच्या. या थोड्या जाड आणि मोठ्या आहे म्हणून मी 3च घेतल्या. आवडीनुसार हिरवी मिरची घालायची. मुलांसाठी आपण स्पेशली करतोय तर त्यांच्या आवडीनुसार तुम्ही मिरची इथे घाला. त्यानंतर यामध्ये मूठभर कोथिंबीर घालायची आहे. आवर्जून घाला, स्वाद खूप छान लागतो. अर्धा चमचा जिरे आणि 2 लहान चमचे अख्खे कच्चे धने घालायचे. संपूर्ण साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पाणी न घालता जमेल तितकं छान असं बारीक वाटून घ्यायचं. पाणी न घालता जाडसर भरड मी इथे करून घेतलेली आहे. या ताज्या ताज्या वाटणाची ना चव अप्रतिम अशी लागते. आता आपल्याला शेपूमध्ये काही मसाले घालायचे. 2 मोठे चमचे पांढरे तीळ, तिळीने स्वाद खूप मस्त खमंग लागतो. अर्धा लहान चमचा हळद घालायची आहे. 1 चमचा धनेपूड घालायची. आपण अख्खे कच्चे धणे वापरले तरी धनेपूड नक्की घाला, चव खूप छान लागते. आवडीनुसार किंवा रंगासाठी लाल तिखट घालायचे. इथे हिरवी मिरची आणि लाल तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आहे आणि तयार केलेलं हे ताजं ताजं खमंग असं वाटण घालायचंय. हे वाटण नक्की करा, या वाटणानेच या रेसिपीची चव अप्रतिम अशी लागते. संपूर्ण वाटण घातल्यानंतर आता आपल्याला हे व्यवस्थित शेपूमध्ये चांगलं चुरून मिक्स करायचं आहे. असं केल्याने काय होतं, शेपूला मसाल्यांचे स्वाद व्यवस्थित लागले जातात. दुसरी गोष्ट म्हणजे मिठामुळे शेपूमध्ये जे पाणी आहे ते पाणी छान असं सुटलं जातं आणि नंतर मग आपल्याला एक्स्ट्रा पाणी वापरावं लागत नाही.
छान असं चुरून मिक्स करून घेतलं. फक्त 10 मिनिटं झाकून मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. तर शेपूला मीठ मसाले लावून 10 मिनिटं आपण बाजूला ठेवलं. शेपू इथे थोडीशी मऊ पडलेली आहे आणि हलकीशी ओलसर झालेली आहे. आता यामध्ये काही पिठं घालायची आहे. या कपने गच्च भरून 3 कप शेपू होती, तर सारख्याच कपने आपण इथे अर्धा कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता हिवाळा आहे, बाजरी थोडी उष्ण असते, म्हणून हिवाळ्यामध्ये बाजरीचं सेवन करणं आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. सारख्याच कपने 1 कप आपण इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, म्हणजे 3 कप शेपूसाठी 1.5 कप म्हणजे त्याच्या अर्धा आपण इथे पीठ वापरलेलं आहे. बाजरीचं पीठ नक्की घालून पहा, आपण शेपूची खमंग अशी वडी करतोय. बाजरीच्या पिठामुळे एकतर वडी चवीला अप्रतिम अशी लागते आणि दुसरी गोष्ट म्हणजे जास्त तेलकट होत नाही आणि त्यातल्या त्यात वडी हलकी फुलकी आणि खुसखुशीत होते, खाताना घशात अजिबात अडकत नाही. सुरुवातीला पाणी वगैरे काहीच न घालता शेपूच्याच मॉइश्चरमध्ये हे पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. आता जमेल तितकं छान असं मी मिक्स करून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालून कोथिंबीर वडी करण्यासाठी कसं आपण पीठ करतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे पीठ करून घ्यायचं आहे. जास्त पाण्याची गरज पडत नाही, एक 3 ते 4 टेबलस्पून इतकंच पाणी लागत असेल, म्हणून अगदी थोडं थोडं पाणी घालायचं. जर तुमच्याकडे बाजरीचं पीठ नसेल किंवा तुम्हाला बाजरीचं पीठ घालायचं नसेल तर वडी छान खुसखुशीत व्हावी म्हणून तुम्ही पाव कप तांदळाचं पीठ आणि नंतर 1.25 कप इतकं बेसन पीठ घालू शकतात. इथे छान मी पीठ व्यवस्थित एकजीव करून घेते. थोडंसं बाइंडिंग कमी वाटतंय म्हणून चमचाभर बेसन पीठ मी इथे वाढवलेलं आहे, तुम्ही थोडंसं गरजेनुसार पाहून घ्या. अगदी किंचित पाणी घालून भाकरीच्या पिठापेक्षाही थोडासा घट्टसर असा गोळा याचा तयार करून घ्यायचा आहे, म्हणून पाणी घालताना व्यवस्थित घाला. पीठ खूप सैलसर होऊ देऊ नका आणि अगदीच कोरडंसुद्धा राहू देऊ नका. इथे फक्त 3 ते 4 टेबलस्पून पाणी लागलं आणि शेपू वडीचं मिश्रण तयार झालं. आता आपण वडी करण्यासाठी रोल करून घेऊया. स्टीमर किंवा कढईमध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवायचं. कढई वापरणार असाल तर खाली एखादी वाटी किंवा स्टँड ठेवायचं. त्यानंतर स्टीमरच्या प्लेटला किंवा एखाद्या ताटाला तेल लावून घ्यायचं. आता हे मिश्रण मी 2 समान भागांमध्ये असं वेगवेगळं करून घेतलेलं आहे आणि हाताला तेल लावून त्याचे रोल करून घेते. हे रोल ना खूप जाड करायचे नाही आणि खूप बारीकही नाही. खूप जाड ठेवू नका कारण शिजल्यानंतर हे थोडेसे फुलले जातात. ज्या पद्धतीने तुम्हाला वडी लहान मोठी हवी आहे त्यानुसार तुम्ही रोल करून घेऊ शकतात. दोनही रोल करून झालेले आहे. आपण यांना वाफवून घेऊया. वाफवण्यासाठी स्टीमरमध्ये पाणी छान असं खळखळून गरम झालेलं आहे. कुठलाही पदार्थ वाफवताना ना पाणी चांगलं खळाळून उकळलेलं असावं, म्हणजेच पदार्थ चांगला वाफवला जातो. यामध्ये प्लेट ठेवायची, झाकण लावायचं, मध्यम आचेवर 15 मिनिटं वाफवून घ्यायचं. 15 मिनिटं शेपूची वडी मस्त अशी वाफवून घेतली. 15 मिनिटात मध्यम आचेवर ही परफेक्ट शिजली जाते. वरतून थोडेसे क्रॅक गेले म्हणजे ही परफेक्ट शिजलेली आहे. शंका असेलच तर टूथपिक किंवा सुरी रोवून पहा, अगदी क्लीन आली आहे म्हणजे हे छान शिजलेले आहे. ही स्टीमरची प्लेट बाहेर काढायची आणि 15 ते 20 मिनिटं पंख्याखाली किंवा वेळ असेल तर असंच गार करून घ्यायचं.
तर शेपूवडीचे रोल संपूर्ण गार झालेले आहे. शेपूवडी कट करून घेऊया. गार झाल्यानंतरच कट करायची, म्हणजे एकसारख्या वड्या पडतात, अजिबात तुटत नाही किंवा त्याचा भुगा होत नाही. प्लेटला आपण तेल लावलं होतं म्हणून या अजिबात चिकटत नाही. आवडीनुसार 1-1.5 इंचच्या तुम्ही यांना कट करून घेऊ शकतात. असे हे रोल ना मंडळी गार झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवले तर फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही 3 ते 4 दिवस या शेपूच्या वड्या खाऊ शकतात. हव्या तेव्हा फ्रीजमधून काढायच्या, रूम टेम्परेचरला आल्या की शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून तुम्ही खाऊ शकतात. तर मी इथे अर्धा रोल ठेवून देणार आहे फ्रीजमध्ये आणि बाकीच्या कट करून घेते. मुलं शेपू खात नाही ना, तर तुम्ही अशा वड्या करून देऊ शकतात, चवीला अप्रतिम लागतात. डीप फ्रायच केलं पाहिजे असं अजिबात नाहीये, अगदी चमचाभर तेलात तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकतात. मला तर या अशाच खायला सुद्धा खूप आवडतात, चवीला अप्रतिम लागतात. अजिबात खाल्ल्यानंतर ना शेपू खाल्ल्यावर कसे ढेकर वगैरे येतात तसं काहीच होत नाही. आता मी एक पदार्थ तळलाच होता तर मी ह्या शेपूच्या वड्यासुद्धा तळूनच घेते, पण अगदी 2 चमचे तेलावर तुम्ही तव्यावर शॅलो फ्राय करून घेतल्या ना कुरकुरीत होईपर्यंत तरीही चालतात. डीप फ्राय करायचे असेल तर तेल कडकडीत गरम करायचं, गॅस मोठाच ठेवायचा आणि त्यामध्ये वड्या घालायच्या. वड्या तळताना तेल कमी गरम नसावं, तेल कमी गरम असेल तर एकतर वडी तेलकट होईल आणि अगदीच कमी गरम असेल तर वडी तेलामध्ये विरघळू सुद्धा शकते. मोठ्या आचेवर छान सोनेरी रंगावर तळून घ्यायची, म्हणजे आतपर्यंत तळली जाते. बाजरीच्या पिठामुळे ही छान पोकळ होते म्हणून मस्त कुरकुरीत खुसखुशीत होते. मोठ्या आचेवर तळली की जास्त तेलकट सुद्धा होत नाही. मस्त अशी सोनेरी रंगावर उलटून पलटून वडी तळून घेतली. तळल्यानंतर टिश्यू पेपरवर किंवा एखाद्या जाळीवर काढायची. पुढच्या सुद्धा वड्या मोठ्या आचेवरच या पद्धतीने तळून घेते. मंडळी, एकदा तरी तुम्ही या शेपूच्या वड्या करून पहा, चवीला अप्रतिम लागतात आणि शेपू खाणं तसंही आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. मस्त वड्या तळून झालेल्या आहे. गरमागरम या वड्या टोमॅटो केचप, दही, हिरवी चटणी कशासोबतही सर्व करू शकतात. अशाच सुद्धा खायला खूप छान लागतात, कारण सगळे मसाले आणि ताजं ताजं वाटण आपण यामध्ये वापरलेलं आहे. तुम्हाला आवाज सुद्धा ऐकवते, पहा किती कुरकुरीत खुसखुशीत झाली आहे. माझे हात पहा, अजिबात तुम्हाला तेलकट दिसत नसतील. तोडून सुद्धा दाखवते. पाहू शकतात किती पोकळ झालेली आहे. शेपूचा पुरेपूर स्वाद येतो आणि चवीला मस्त लागते. मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकतात. करून पहा तुम्ही सुद्धा या शेपूच्या वडीची रेसिपी. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन पौष्टिक खुसखुशीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या.